कणकवलीचे शोभा नेते त्यांना कणकवलीत खर तर अडीची किंमत नसावी म्हणूनच ते वेळोवेळी इथे येऊन जे शो शायनिंग करत सन्मानिय पालकमंत्री साहेबांवर जे टीका करतायत तसेच त्यांनी परवाच्या दिवशी इथे येऊन चालत खर की पालकमंत्री महोदय गोर नगर गोरक्षक वेगळी प्रेम आहे त्यांचं खर तर हिंदुत्वावर किंवा स्वतःला गौरक्षक समजतात पण एक गोहत्या झाली त्याला कोणतीही कारवाई वगैरे केली नाही असे काहीतरी आरोप करून ते इथून गेले आपण सांगण्यासाठी तर आज आपण पत्रकार परिषद आयोजित केली आहे की मुळात आधी पंधरा दिवसानंतर इथे येऊन त्यांनी काल ही या संदर्भात प्रेस घेतली की असं सोहत्या झाली सन्मानिय पालकमंत्र्यांचं वेगळी हिंदुत्व आहे हे यावरूनच खरं तर आपल्याला समजण्यात येतं की त्यांना मुळात गायीबद्दल किती गोमाता पण जे मानतो त्याच्याबद्दल किती काळजी आहे सन्मान्य पालकमंत्र्यांना ज्यावेळी हे समजलं की असं असं कोण वाढत अशी अशी घटना घडली आहे त्या क्षणास त्यांनी संबंधित आमचे नगरसेवक असतील आमचे गटनेते आमचे आरोग्य सभापती आम्ही स्वतः नगरसेवक गुवा तारी असतील माझी नगराध्यक्ष योगेश चंद्रस्कर गटनेते शरदू टुकडू ही स्वतः आमचे युवा मोर्चाचे सिद्धेश मानगावकर असतील सोबत सर्व प्राणी मित्र तिथे जातीनिशी हजर राहिलो संबंधित सगळे कर्मचारी देखील तिथे होते आणि त्यावर आपण त्या गोरा मालकांना देखील आपण तिथे सांगितलं देखील की बाबा जे काय आहे आपण तुमच्याबरोबर आहोत आणि संबंधितांवर योग्य ती कारवाई पालकमंत्र्यांनी तिथे लक्ष घातलं नाही किंवा काय हे दिलं नाही असं एक खरं तर पूर्णपणे खोटा आरोप आहे त्यांनी समजल्या क्षणाला आम्ही तिथे पोहोचलो आणि संबंधित या सगळ्या गोष्टींवर आपण हे केलं मुळात ते के परत बोलले की हे कारवाई संबंधित जे तिथले पथक प्रमुख आहेत त्यांचे मनीष मोडकर हे मोंडकर म्हणा किंवा बिभवनेकर म्हणा किंवा मंगेश कदम या सर्वांवर कारणे दाखवायला नोटीस ही देखील नगरपंचायतीने इशू केलेली आहे आणि खरं तर पोस्टमॉर्टमचा अहवाल समज समजते की कालच तो आला आहे की सर्प दौशाने संबंधित गायीचा मृत्यूवर मृत्यू झालेला आहे ते आपल्याला उद्या आपण आपण हे करू कारवाई झाली नाही असं नाही आहे पालकमंत्र्यांनी तातडीने निर्देश दिलेले आहेत की संबंधित जे कोण त्याच्यात आरोपीचा असतील किंवा संशयित असतील किंवा आरोपी त्यांच्यावर बाबा त्यांनी आपल्या कार्यात चूक केलेली आहे त्यांच्यावर योग्य ती कारवाई होणारच आणि पालकमंत्री महोदय यांच्यावर पूर्णपणे लक्ष ठेवून आहे आणि ते वेळोवेळी सांगत आहेत की हे राज्यभरात तुम्ही हे करताय हिंदुत्वाचा नारा हे करताय खरं तर त्यांचं हिंदुत्व आणि त्या हिंदुत्वासाठी हे जे शोबाज नेते सुशांत नाईक यांनी इथे येऊन त्यांचं सर्टिफिकेट आम्हाला कोणतीही गरज नाही खरं तर सन्माननीय नितेशजी राणेसाहेब हा एक हिंदुत्वाचा बुलंद आवाज आहे आणि हे राज्यातील जनतेला सर्वश्रुत आहे मुळात जे आता गाय बैल यांची हत्या करणाऱ्यांबरोबर त्यांच्या पायाला पाया लावून पाया बसण्या जे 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 आहे हे जे औरंगजेब फॅन क्लबचे सर्व सगळे आहेत त्याच्यात हे सदस्य सुशांत नाईक आहेत खरं तर त्यांनी सन्माननीय नितेश राणे साहेबांना हिंदुत्व शिकवण्याची गरज नाही करत की ह्या सर्व ह्याच्यात ते हिंदुत्ववादी आहेत आणि तरी पण काय कारवाई करू शकले नाहीत त्याच्यामुळे सुशांत नाईक यांनी आपली मर्यादा राखूनच सन्माननीय पालकमंत्री नितेशजी साहेब यांच्यावर टीका करावी खरं तर ते कणकवलीत नगरसेवक आहेत बरेच दिवस बरीच वर्ष झाली खरं तर तिथे ते कोणत्याही याच्यात नितेश राणेंवर कोणताही अगदी आवाज उठत नाहीत त्याचं नेमकं कारण काय तिथल्या तिथले जे काय बाकी जे काय धंदे आहेत त्याच्यावर नेमकं बाबा काय त्यांचं देखील म्हणणं तिथे नेमके कोणाचे आहे खरं तर तिथे दिलजमाई करायची आणि इथे येऊन देवगडमध्ये येऊन सन्माननीय नितेशजी साहेबांवर टीका करायची हा त्यांचा एक कलमी कार्यक्रम आहे आणि त्यांनी त्यांच्या हिंदुत्वाचं सर्टिफिकेट आम्हाला गरज नाही खरं तर सन्माननीय राणे राणेसाहेब हे एक प्रखर हिंदुत्ववादी नेते आहेत सो ही so, जी काय बद्दलचा जे नृत्य झाले त्याच्याबद्दलचं जे काय त्यांनी बेछूक आरोप केले संदर्भात हे मी तुम्हाला स्पष्टीकरण दिलेलं आहे धन्यवाद